Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. वलवणमध्ये भिंत कोसळून मोठी दुर्घटना घडल्याचा प्रकार समोर आलाय. स्वाती निलेश जाधव यांच्या गोठ्याची भिंत कोसळून 7 शेळ्यांचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर आमदार सुहास बाबर यांनी तातडीने घटनास्थळाची पाहणी केली आहे. तर जाधव कुटुंबियांना धीर देत शासनामार्फत शक्य ती मदत मिळवून देण्याचे आश्वासन आमदार सुहास बाबर यांनी दिलंय. गेल्या 2 दिवसांपासून आटपाडी तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून शनिवारी पहाटे वलवण येथील स्वाती निलेश जाधव यांच्या गोठ्याची भिंत कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेत गोठ्यात बांधलेल्या 7 शेळ्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे जाधव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून मोठे नुकसान देखील झाले आहे. या घटनेनंतर आमदार सुहास बाबर यांनी तातडीने वलवण गावाला भेट देत पाहणी केली. यावेळी त्यांनी जाधव कुटुंबियांना धीर देत शासनामार्फत शक्य ती मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. या पाहणी दौऱ्यात तहसीलदार शीतल बंडगर यांच्यासह शासनाचे पथक सामील होते.
Geo Marathi, ते धडक ते धडक.